सातशे वर्षांपूर्वीपासून भंडाऱ्यात होतोय हनुमान जन्मोत्सव. भृशुंड गणेश मंदिरातील क्षत्रिय हनुमान मूर्ती. भंडारा शहरातील मेंढा परिसरात भृशुंड गणेश मंदिर आहे. या मंदिरात सातशे वर्षांपूर्वी हनुमान मूर्तीची स्थापना करण्यात आली. विशालकाय वृक्षाच्या खाली या मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. मात्र कालांतराने तो वृक्ष कोलमडला आणि त्याची कटाई करण्यात आली. तेव्हापासून ही हनुमानाची मूर्ती बिना छताने उभी आहे. हनुमानाची मूर्ती गदाधारी असते, मात्र भंडाऱ्यातील या मूर्तीच्या हातात गदा नाही, तर कमरेला कट्यार आणि शेपटीवर शंकरजीची पिंड असून एका हातावर चंद्राची कोर आहे. हातात गदा नसलेली हनुमानाची मूर्तीही आहे. ही क्षत्रिय जागृत हनुमान मूर्ती म्हणून ओळखल्या जाते. या मूर्तीला अनेक हनुमान भक्तांनी छत किंवा स्लॅब टाकण्याचा प्रयत्न केला, मात्र आतापर्यंत कुणीही यात यशस्वी झाले नाहीत. हनुमान मूर्तीची उंची दरवर्षी वाढत असते, अशी श्रद्धा इथे असणाऱ्या भक्तांची आहे.
हे हनुमंताची मूर्ती जी आहे हे सातशे वर्षापूर्वीची आता गिरी गोसाई वंशाच्या हाताने स्थापन झालेली आहे. अशी मूर्ती म्हणजे महावीर हनुमानाची मूर्ती अशी मी तर माझ्या लक्षामध्ये आला नाही का भारतामध्ये आहे, अशी कुठेही मूर्ती नाही आहे. हे मूर्ती म्हणजे क्षत्रिय वंशासारखी मूर्ती आहे, ज्याच्या मांडीमध्ये कट्यार आहे, शेपूटमध्ये आपलं काय म्हणतात शिवलिंग आहे, हातामध्ये सूर्य आहे, पायाखाली कीचक नावाचा जो राक्षस आहे तो राक्षस आहे. त्याच्यावर या मूर्तीच्या वर छत टाकण्याचा प्रयत्न केला पण तो असफल झाला. असा वाटते का रात्रभरामध्ये कोणी बाजूला काढून ठेवला अशासारखा तो आहे छत. आता त्याच्यानंतर हे जे आता संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळाने कधी आता त्याच्याबद्दल विचार केलेला नाही आहे. आता जो उत्सव असते त्या उत्सवामध्ये आम्ही तात्पुरता कापडी छत त्याच्यावर टाकतो, पण त्याच्यामुळे ते थोडी जागा खुली ठेवतो. मूर्ती जागृत असल्यामुळे लोकांच्या म्हणजे मनोकामना पूर्ण होतात आणि अशा कार्यक्रमाला लोकांची गर्दी असते.
Loknayak news.